नमस्कार, 2024 रक्षाबंधनासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, रक्षाबंधन किती तारखेला आहे, भद्रा काळ कधी लागणार आहे, किती तास राहणार आहे, तुमच्या भावाचे औक्षण करण्यासाठी योग्य वेळ कोणती, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही मी सांगितलेल्या वेळेत आणि त्या तारखेलाच रक्षाबंधन सेलिब्रेट करा. भद्रा काळात रक्षाबंधन का करू नये त्याबद्दल देखील मी थोडीशी माहिती सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्हाला ते उपयोगी पडेल. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त पौर्णिमा स्थिती यावर्षी 19 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3:04 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 20 ऑगस्ट रोजी रात्री 11:55 समाप्त होत आहे. त्यामुळे उद्या स्थितीनुसार रक्षाबंधन 19 ऑगस्टला साजरे केले जाणार आहे. राखी बांधण्यासाठी रात्री 1:30 ते 9:08 ही सर्वोत्तम वेळ आहे. एकूण 7 तास 37 मिनिटांचा मुहूर्त प्राप्त झालेला आहे. जर तुम्हाला संध्याकाळी राखी बांधायची असेल तर रक्षाबंधनासाठी प्रदोष काळाचा मुहूर्त संध्याकाळी 6:56 ते रात्री 9:08 आहे. त्यानंतर आपण भद्रा काळ कधी आहे ते पाहणार आहोत. रक्षाबंधनाला भद्रा काळात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. असेही म्हटले जाते की शूर्पणखाने भद्रा काळात आपला भाऊ रावणाला राखी बांधली होती, ज्यामुळे रावणासह त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झाले होते. म्हणूनच भद्रामध्ये भावाने राखी बांधून घेऊ नये. यावेळी भद्राबद्दल बोलायचे झाले तर भद्रा 19 ऑगस्ट रोजी सकाळी 9:51 ते 10:53 राहील आणि दुपारी 1:30 ही अंतिम वेळ असेल. त्यामुळे यानंतर तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.